उपविभागीय अभियंता यांच्या खुर्चीला संतप्त ग्रामस्थांनी घातला फुलांचा हार अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील एवदा आणि नांदुरा या गावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याचे पाणी मिळत नसल्याने व काही गावांमध्ये दूषित पाणी येत असल्याने आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या उपविभागीय अभियंता यांच्या खुर्चीला संतप्त ग्रामस्थांनी घातला फुलांचा हार मेणबत्ती लावून दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई व सागरवाडी येथील नागरिक आक्रमक आगळे वेगळं आंदोलन करण्यात आले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आपण टॅक्स भरतो आपण बिल भरतो म्हणून पगार होते आपल्यासाठी महिना झाले हे पाणी जर आले वाजून राहिले हे पाणी जर आले वाजून राहिले तर हे पाणी जो नडसो त्याने पाजा साहेबाने पाजा याने पाने पेटतात का पानी इतला है। ना गेल्या आम्ही हो हो तीन चार वर्षांपासून आमचा एवढा एम्बेर असो नांदरुन एम्बेर असो आपण पाहतो की आपलं शानूळ धरण आहे धरणात पाण्याची पातळी एवढी आहे की दोन वर्षी पूर्ण तालुक्याला विधानसभेला आपल्या जेवढी आपल्या गावं असतील एकशे छप्पन किंवा दोन शहरं पाणीपुरते एवढं पाणी आहे पण आमचं येवदा आणि नांदरून एम्बेअरवर पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणीपुरवठा होत नाही याला हे जबाबदार साहेब आहे किंवा ठेकेदार आहे हे लोक याच्या मनमानीमुळं ना तिथच्या सामान्य नागरिकाला आमच्या महिला भगिनी असतील तुम्ही पाहता आज मोठ्या संख्येने इथं महिला भगिनी आलेल्या आहेत आमचे बंधूही आहे नाक ते इथं म्हणजे लोकांना त्रास द्यायला काम करतात मी आजच्या निमित्तानं आज तुम्हाला सांगतो की आम्ही हे शेंडे साहेब आहेत इथं हे उपविभागीय अभियंता आहे तुम्ही महिन्यातून किती दिवस इथं या हे इथं तुम्हाला हजर सापडत नाहीत म्हणून आम्ही यांचा आज निषेध म्हणून एक असं अनोख आंदोलन केलेलं आहे त्यांना आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून भावपूर्ण श्रद्धांजली पर इथं आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे